नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. चक्रीवादळामुळे पुन्हा पाऊस वाढणार. आजपासून राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोकणसह मध्य महाराष्ट्राला येलो अलर्ट. पाहूया सविस्तर उत्तर. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून आम्ही टाकलेल्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला आहे. पुढील 3 ते 4 दिवस हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गुजरात किनारपट्टीवर घोंगावत असलेल्या चक्रीवादळामुळे राज्यात पुन्हा पाऊस वाढणार असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सप्टेंबरची सुरुवातच जोरदार पावसाने झाली आहे असून राज्यभरात सर्वत्र 4 सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज रविवार 1 व 2 सप्टेंबर रोजी विदर्भात चक्रीवादळ असणार असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात 1 ते 4 सप्टेंबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. गुजरात, मध्य महाराष्ट्र चक्रीवादळासह बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने पुन्हा एकदा सक्रिय होत असल्याचा हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. विदर्भातील काही भागात आज अतिवृष्टी तर उर्वरित राज्यात मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई शहरात 1 ते 4 सप्टेंबरपर्यंत विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल अशी माहिती हवामान विभागाचे निवृत्त विभाग प्रमुखांनी दिली आहे. सप्टेंबर महिन्यात देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यात देशात 109% पेक्षा अधिक पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आला आहे. विदर्भ, कोकणसह महाराष्ट्राच्या बहुतांश भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामानविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.